साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड तालुक्यातील निमोण इथे निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या घरामधनं अज्ञात आरोपीनं रोख 11,000 आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 5,96,000ची चोरी केली होती. चांदवड पोलिसांनी सदर घटनेचा मोठ्या शिताफीनं तपास केला आणि संशयितास मुद्देमालासह ताब्यात घेतलाय. याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी पत्रकार परिषद घेऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी तपास यंत्रणा राबवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि कौतुक केलंय. 3 डिसेंबर रोजी चांदवड तालुक्यातील निमोण गावामधील निवृत्ती पांडुरंग उगले यांच्या राहत्या घरामधनं सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5च्या दरम्यान घरामध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने घरफोडी करून चोरून नेल्याबाबत निवृत्ती पांडुरंग उगले यांनी दिलेल्या तक्रारीवरून चांदवड पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग बाजीराव महाजन यांनी गुन्ह्याचा आढावा घेतला आणि दाखल गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केले आणि सूचना केल्या. त्यानुसार चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना गुन्ह्याचा तपास करण्यासाठी वरिष्ठांनी दिलेल्या योग्य त्या सूचनांप्रमाणे त्यांनी चांदवड पोलीस ठाणे येथील तपास पथक तपासासाठी रवाना केलं. दरम्यान तपास सुरू असताना फिर्यादी यांच्याकडे विचारपूस केली असता साक्षीदारांचे जबाब घेण्यात आले. त्याचप्रमाणे तपासणी केलेले CCTV footage यांचे तांत्रिक विश्लेषण या प्रकारे झालेल्या तपासामधनं आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यामधील आरोपी हा निमोण गावामधील आहे याबाबत माहिती मिळाली. त्यामुळे 9 डिसेंबर रोजी सदरील इसमाच्या राहत्या घरी जाऊन त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्यानं त्याचं नाव संजय वाल्मिक उगले असं सांगितलंय. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानं घरफोडी करून चोरी केलेले सर्व सोन्या चांदीचे दागिने काढून दिलेत. दरम्यान सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग बाजीराव महाजन यांनी दाखल गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन आणि सूचना केल्या होत्या.
त्याप्रमाणे चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आखेगावकर तसेच पोलीस हवालदार गुळे, पोलीस हवालदार जाधव, चांदवड पोलीस ठाणे येथील गुन्हे शोध पथकामधील पोलीस नाईक जाधव तसेच पोलीस शिपाई बस्ते, पोलीस शिपाई शेळके यांच्या पथकानं वरील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी कामगिरी केली आहे.
चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निमोण गावामध्ये चालू महिन्यामध्ये दिवसा घरफोडीचा एक प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये 6,01,000 रुपये एवढ्या किमतीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा ऐवज चोरीला गेला होता. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी आणि आम्ही सदर गुन्ह्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री कैलास वाघ आणि त्यांच्या तपास पथकाला आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल, घटनेतील फिर्यादी यांच्याकडे विचारपूस करणे, साक्षीदारांचे जाबजबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही CCTVचे फुटेजचे अवलोकन करणे, त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये चांदवड पोलिसांना यश आलेलं आहे. सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच 6,01,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता. त्यातील 5,000 रुपये रकमेचा एक मोबाईल वगळता 5,96,000 एवढ्या रकमेचा ऑलमोस्ट सगळा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे. त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती पंचनामाद्वारे नियमानुसार सदर मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे. आमची नागरिकांना आव्हान आहे, आमची अपेक्षा आहे की पोलीस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे, आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे, त्यांच्यावर चॅप्टर केस करणे, प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची नियमित कारवाई आम्ही करत असतो. परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये CCTVचं इन्स्टॉलेशन करणे आणि छोट्या मोठ्या गोष्टी ज्याच्यामध्ये सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून जाणार असू तर आपण पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल, सोने, नाणे, दागिने असतील तर ते नातेवाईकाकडे इतर विश्वासू ठिकाणी ठेवले पाहिजे. अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदवड पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपितांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर कडून असे गुन्हे घडणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील. सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतीही लिंक नसताना अतिशय चांगल्या प्रकारे तपास करून लावल्याबद्दल माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी सदर तपास पथकाचे अभिनंदन केले आहे.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.